मतदार याद्यांचा जो महाघोटाळा, महाघोळ सुरू आहे राज्यामध्ये, त्या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, म्हणून त्यासाठी खास हा व्हिडिओ करतोय मी. ब्रेकिंग अशी आहे की राज्यामध्ये मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठा घोटाळा आहे. मुंबई महापालिकेच्या मतदार यादीमध्ये 9 लाख बोगस मतदार आहेत, तिथे दुबार आहेत. पुण्यामध्ये जवळपास 3 लाख बोगस आहे, पिंपरी चिंचवडमध्ये 1 लाख बोगस आहेत किंवा घुसखोरी केली, नाव वगळली काय, नावं ॲड केली काय, ह्याच्यामध्ये प्रत्येक वार्डमध्ये घोटाळा आहे. तर त्या संदर्भामध्ये मतदार यादीचं प्रारूप जे जाहीर केलं होतं त्याच्यावरती तुमच्या कुठल्या हरकती सूचना असतील तर त्याच्यासाठीची मुदत उद्याची होती, म्हणजे 27 नोव्हेंबरची लास्ट डेट होती हरकत सूचना घेण्यासाठी. पिंपरी चिंचवडमध्ये आतापर्यंत जवळपास 2,500-3 हजार हरकती आलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा जवळपास 2-2.5 हजार हरकती आलेल्या आहेत. आता या हरकती सूचनांच्या बाबतीमध्ये मुदतवाढ दिलेली आहे. त्याचं कारणच असं आहे की शिवसेना ठाकरेंची, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची यांच्यासह सर्व पक्षांनी, काँग्रेससह सर्व पक्षांनी निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती की मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे, ते घोळ निस्तरल्याशिवाय, मतदार याद्या अद्ययावत झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नये. या संदर्भामध्ये राज्य पातळीवर मागणी झाली, प्रत्येक शहर पातळीवरती पत्रकार परिषद घेऊन मागणी करण्यात आली होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याचा मान राखला आणि पुढचे 7 दिवस म्हणजे 27 तारखेला जी हरकती सूचनांची मुदत होती ती आता 3 डिसेंबरपर्यंत वाढवलेली आहे. म्हणजे पूर्वी त्यांचा प्रोग्राम जो होता मतदार यादीचा, त्याच्यामध्ये प्रारूप मतदार यादीवर हरकती सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत 27 नोव्हेंबर होती, ती आता वाढून 7 दिवसांनी वाढेल, 3 डिसेंबरपर्यंत केली. नंतर त्याच्यावरती निर्णय घ्यायचा, निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याची पहिली तारीख होती 5 डिसेंबर, ती आता केली आहे 10 डिसेंबर. नंतर मतदान केंद्राच्या ठिकाणांची यादी प्रसिद्ध करण्याची मुदत पहिली होती 8 डिसेंबर, ती आता 15 डिसेंबर केली आहे. मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा पहिला दिनांक होता 12 डिसेंबर, ती आता 22 डिसेंबर केलेली आहे. थोडक्यामध्ये निवडणुका कोणत्याही परिस्थितीत होणार आहे त्या दृष्टिकोनातूनच ही सुधारणा करण्यात आली आहे मतदार यादीची, की जेणेकरून विरोधकांची कुठलीही तक्रार राहू नये. आता या पुढच्या 7 दिवसामध्ये ह्याच्यावरती किती हरकती वाढतायत, त्याची सुनावणी नंतर कशी होते त्याच्यावरती पुढचा सगळा प्रोग्राम डिपेंड आहे. परंतु विरोधकांच्या मागणीपुढे सरकार आणि निवडणूक आयोग दोघांनाही झुकावं लागलं आणि मुदतवाढ द्यावी लागलेली आहे. आता या मुदतीमध्ये कशा प्रकारच्या हरकती येत आहेत, त्याची सुनावणी कशी होते आणि शेवटची जी मतदार यादी प्रभागनिहाय तयार होणार आहे अंतिम मतदार यादी, त्याच्यामध्ये दुबार नावं वगळली जावीत किंवा जी बनावट नावं आहेत एकेका मतदारसंघामध्ये म्हणजे एकेका प्रभागामध्ये चार चार विधानसभा मतदारसंघाची नावं एकत्र आहेत. तर प्रत्येक ठिकाणी आता ते एक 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 प्रकरण उघडकीस येते. पण आता हरकती सूचनांसाठी जी मुदतवाढ दिली त्याचं स्वागत करायला पाहिजे. खास त्यासाठी व्हिडिओ केला. धन्यवाद.